इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी पाथर्डी गाव नाशिक येथील घरफोडी चोरीतील चार आरोपी केले जेरबंद इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शाखा पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुदे यांना गोपनीय या बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे सकाळी आठ वाजून तीस मिनिटांपासून ते दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान पाथर्डीगाव तालुका जिल्हा नाशिक येथे घरफोडी करणारे इसम हे सोनगाव तसेच सायखेडा तालुका निफाड जिल्हा नाशिक येथे आहेत त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी सापळा रचून चार संशयितांना अटक केली आहे वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता दाखल गुन्ह्यातील चोरीस केलेले सोन्या चांदीचे दागिने वरह रक्कम चोरी केल्याची कबुली दिली आहे आरोपीकडून नमूद गुन्ह्यातील चोरीस केलेले सुमारे नऊ तोळे वजनाची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे व सहायक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे एकूण निशोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे पोलीस पवन परदेशी पोलीस अंमलदार सागर कोळी पोलीस अंमलदार सौरभ माळी पोलीस सागर परदेशी पोलीस अंमलदार दीपक शिंदे पोलीस अंमलदार योगेश जाधव व पोलीस अंमलदार प्रमोद कासुदे पोलीस अंमलदार चंद्रभान पाटील यांनी केली पोलीस स्टेशन इथेनगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता फिर्यादीनामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण बारा साडेबारा तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक बी एस आय पोलीस उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या डी बी टीमने पोलीस नाईक सागर परदेशी पोलीस नाईक पवन परदेशी पोलीस नाईक पोलीस अंमलदार दीपक शिंदे पोलीस अंमलदार जाधव पोलीस अंमलदार सागर कोळी पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांनी यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे या आरोपींची नावं सिद्धेश अशोक सिद्धेश अशोक आडबाई राहणार सोनेगाव तालुका पोलीस स्टेशन सायखेडा तालुका निफाड त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादेव एवर्ष तेहतीस राहणार सोनेगाव सायखेडा सोनगाव सायखेडा तुषार अशोक गरुड तुषार अशोक गरुड वय एकवीस वर्ष राहणार सायखेडा तसंच आदित्य अरुण गावले वय चोवीस वर्ष राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिथाफेने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी हा घरफोडी केल्याचं यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण नऊ तळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे